बाजारामध्ये मिळतो तसा नायलॉन साबुदाण्याचा चिवडा बघा ना किती भारी दिसतोय. आणि याच्यामध्ये हे बटाटा वगैरे हे आहे ना सगळं आपण घरीच केलंय बरं का, बाहेरून काही आणायचं नाही. हां, फक्त तो नायलॉनचा साबुदाणा बाहेरून आणायचा, सगळं पटकन तळायचं, फ्लेवर्स ॲड करायचे, तयार होतो. पण बऱ्याचदा तो असा कडकडीत लागतो, साबुदाणा तळला जात नाही किंवा खूप तेलकट होतो. तसं होऊ नये म्हणून सरिताच्या काही खास टिप्स तुम्हाला या व्हिडिओत बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत उपवासाला चालणारा साबुदाण्याचा चिवडा. जसा मार्केटमध्ये मिळतो ना अगदी तसा चवीचा, तशाच टेक्स्चरचा, तसाच कुरकुरीत, घरी करायला एकदम सोपा आहे. फक्त आपण घरी करतो त्यामुळे त्याला एक वेगळंच महत्त्व प्राप्त होतं, कारण आपण ते उपवासाच्या तेलामध्ये असा करतो. तुम्हाला सगळ्या टिप्स फॉलो केल्या तर परफेक्ट रेसिपी पहिल्या प्रयत्नात करायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा यासाठी लागणारं साहित्य बघूया. त्यासाठी आपण घेतलाय नायलॉनचा साबुदाणा एक कप, कच्चे शेंगदाणे आपल्याला एक कप लागणार आहेत. त्याचबरोबर इथं मी दोन बटाटे साल काढले आणि मोठ्या किसणीने किसून दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. सोबतच चवीसाठी आपल्याला लागेल थोडीशी पिठी साखर, चवीपुरतं मीठ आणि हिरवी मिरची बारीक चिरून घेतली. साहित्य बघितलं, रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण इथं हा जो बटाटा घेतलाय हा बटाटा शक्यतो जाड किसणीने किसायचा. शक्यतो मोठे बटाटे घ्यायचे, साल काढायचं, त्याच्यानंतर त्याला जाड किसणीने असं लांब होईल तसं किसायचं, जसं शक्य होईल उभा पकडला की लांब किसला जातो. जाड किसणी वापरायची म्हणजे किस व्यवस्थित तळला जातो, एकदम असा कुडूम कुडूम होत नाही, त्यामुळे याला जाड किसणीने किसलं. आता हा छान तळला जावा, तळून कुडूम कुडूम म्हणजे कडक होऊ नये म्हणून काय करायचं, याला तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आणि पुन्हा एक पंधरा मिनिटं पाण्यामध्ये भिजू द्यायचं. याने काय होतं, या बटाट्यामधलं जे स्टार्च असतं ते पाण्यामधनं शक्य तेवढं काढून टाकलं जातं आणि हा तळल्यानंतर एकदम कुरकुरीत होतो, अजिबात कडक होत नाही. याला मी चार पाच वेळा स्वच्छ धुतलं, अर्धा तास पाण्यात ठेवलं होतं. आता मी काय करते, याला घट्ट पिळून घेणार आहे आणि याला आपण एका ताटलीमध्ये काढूया. तुम्ही बघाल तर हे बघा, असा जाड जाड किस करून घेतलाय. शक्यतो बारीक करू नका, लगेच करपतो ना, त्यामुळं सगळा बटाटा आपण असाच पाण्यामधनं काढून घेऊया. आता बटाटा पाण्यातनं काढला, इथं मी ताटावर कॉटनचा स्वच्छ कपडा अंथरलाय, त्यावर आपल्याला हा बटाटा पसरायचा आहे, म्हणजे बटाट्याचा किस पसरायचा आहे. चांगला पिळून घ्यायचा, तुम्हाला पाहिजे तर यानंतर सुद्धा तुम्ही थोडा निथळून घेऊ शकता. याला फॅन खाली एक दहा ते पंधरा मिनिटं ठेवून देऊ. बटाटा आत्ता आत्ताही तळता येतो, पण असा तळला की मग जास्त वेळ लागतो, पाणी खूप उडतं अंगावर, त्यापेक्षा थोडा पंधरा मिनटं फॅनखाली ठेवायचा आणि मग तळायला घेऊ. बटाटा सुकतोय तोपर्यंत आपण बाकीचे जिन्नस तळूया. तर इथं मी कढईमध्ये शेंगदाण्याचं तेल घेतलंय जे उपवासाला चालतं, आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण केमिकल्स वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता तेल आपल्याला चांगलं तापून द्यायचं आहे. तेल व्यवस्थित तापलं तर जिन्नससुद्धा अगदी व्यवस्थित तळले जातात, छान फुलतात. खास करून नायलॉन साबुदाणा आपण जर व्यवस्थित तापलेल्या तेलामध्ये तळला ना इतका छान फुलून येतो, पण जर तेल नीट तापलं नसेल तर मात्र तो कडकड लागतो आणि दात दुखतात खाताना. तर पहिल्यांदा आपण साबुदाणा नको तळूयात, आपण तळूयात शेंगदाणे. आता शेंगदाणे थोडे अळणी लागतात तळल्यानंतर, त्यामुळे मी काय करते नेहमी तेलामध्ये दोन चिमूट मीठ घालते. तेलात मीठ घातलं, आता यामध्ये जातील शेंगदाणे. गॅस सुरुवातीला थोडा मोठा ठेवलाय कारण तेलाने ताव धरला नाही. आता तेलाने ताव धरला, गॅस एकदम कमी करूयात आणि शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत, हलकं साल तडकेपर्यंत तळून घेऊया. तर साधारण एक तीन ते चार मिनिटं मंद आचेवर तळल्यानंतर शेंगदाणे बघा हलका रंग बदललाय, फुटायला लागले की काढायचे. खूप डार्क करू नका, नाहीतर काय होतं शेंगदाणे करपतात, कारण बाहेर आल्यानंतर सुद्धा याची तळणीची प्रोसेस चालू असते ना, कारण शेंगदाण्याचं तेल स्वतःमध्येच तेल असतं, त्याला उष्णता मिळाली की बाहेर येऊन पण ते त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते. त्यामुळं शेंगदाणे असे मी चाळणीतच काढून घेते. शेंगदाणे मस्त तळून झालेले आहेत, त्यांना बाजूला ठेवू. आता तळूयात साबुदाणा. इथं मात्र तुम्हाला काळजी घ्यायची, कधी कधी साबुदाणा उडून अंगावर पण येऊ शकतो, त्यामुळं असं झाकण वगैरे ठेवायचं ज्याला हँडल आहे असं लावायला, म्हणजे अंगावर उडणार नाही किंवा गॅस खराब होणार नाही. पण तेल व्यवस्थित तापलं पाहिजे. एक साबुदाणा टाकून बघूया. गॅस शक्यतो मोठा ठेवला तरी चालेल, कारण हा साबुदाण्याला ना उष्णता खूप लागते तळण्यासाठी. तर हे बघा, आता साबुदाणा असा तळून तळून काही सेकंदात वर आला की समजायचं तेल व्यवस्थित गरम झालंय. आता साबुदाणा हा जो मी वापरते ना थोडा मोठा आहे, यापेक्षा बारीक असेल ना तर अजून उत्तम, तो अजून छान तळला जातो. मला मिळाला नाही म्हणून. तर हे बघा, साबुदाणा व्यवस्थित आपला फुलून वर आलाय, तेल व्यवस्थित तापलंय, खूप नाही. हे बघा, साधारण एक टेबलस्पून साबुदाणा तेलामध्ये सोडायचा. गॅस मी मोठाच ठेवतेय, याला गोल गोल फिरवायचं. आता तळायला लागला ना छान, तर हे बघा छान एकदम गोल गरगरीत साबुदाणा तळून झालाय. शेंगदाण्यावरच काढून घेऊया. आता या कढईमध्ये अजून थोडा मावू शकतो, तेल भरपूर आहे त्यामुळं अजून थोडा साबुदाणा तळायला टाकू. आता गॅस मी मोठाच ठेवतेय आणि याला छान असं गोल गोल फिरवत तळून घ्यायचं, म्हणजे तो एकसारखा तळला जाईल या पद्धतीने. हे बघा, हे असं फुलेपर्यंत नाही थांबायचं, एकदम असा पांढरा शुभ्र होतो ना तोपर्यंत तळून घ्यायचा. तुम्ही जर आत्ता याला लगेच फुलला म्हणून काढलं की मग प्रॉब्लेम होतो. आणि हा असा तळला अर्धवट की मग गॅस कमी करायचा, म्हणजे तो करपणार नाही, आतपर्यंत छान तळला जाईल. साबुदाणा टाकला की एक मिनिट गॅस मोठा ठेवायचा, एक मिनिटाने गॅस कमी करायचा आणि मस्त गोल गोल फिरवत तळून घ्यायचं. हे बघा, हे असं थोडं थोडं अंगावर उडतं ना, त्यामुळे जरा मागेच राहायचं.
आणि जर तुम्हाला गाण्यांच्या आवाजामुळे त्रास होत असेल तर I am so sorry, कारण आत्ता सध्या गणपती आहेत ना, त्यामुळं गाण्यांचा आवाज येत असावा. हे बघा आता छान साबुदाणा फुललाय की नाही. आधी एवढूसा होता, आता कढईभर झालेला आहे मस्त. अजूनही आवाज येतोय, फटफट आवाज यायचा बंद झाला की साबुदाणा तळला असं समजायचं. चांगलं निथळून घ्यायचं आणि काढूया. दुसरी बॅच अजून छान तळली जाते. हा, पहिल्यांदा जरा तेलाचा ताव नसतो ना त्यामुळं. आणि हा अजिबात तेलकट होणार नाही, फार तेल ओढून घेणार नाही, कडक होणार नाही, कारण तेल व्यवस्थित तापलेलं आहे. उरलेला साबुदाणा असाच तळूया. आतपर्यंत मस्त तळला गेला, अजून गरम आहे. आता तळूयात बटाट्याचा किस. हा बटाटा पण बघा असा हडकलाय, फॅन खाली जे जास्तीचं पाणी होतं ना ते टिपलं गेलंय. आता बटाटा तळायचा आहे. मी इथं मुद्दामहून अशी जाळी ठेवली म्हणजे बटाटा पटकन बाहेर काढता येईल म्हणून. यामध्ये हा बटाटा घालूया आणि तळून घेऊया. गॅस सुरुवातीला मी जरा मोठा ठेवते कारण पाणी जास्त असतं ना म्हणून. कारण बटाटा तळताना पण तेल नीट तापलं नसेल तर तो एकदम तेलकट होतो, नीट कुरकुरीत होणार नाही किंवा मग खूप कडक होईल. तर कढईतलं तेल बरंच कमी झालंय, झाऱ्या व्यव जाळी व्यवस्थित बुडत नाहीये म्हणून मी डायरेक्ट बटाटा याच्यामध्येच टाकला. गॅस आता मी मध्यम करते आणि बटाटा कुरकुरीत होईपर्यंत तळून घेते. तर बटाटा तळून झालाय. बटाटा तळून झाला की असा तेलाचा ताव कमी होतो, बबल्स कमी होतात, काढूया. असा पटकन काढता यावा म्हणून जाळी बरी पडते, पण आता तेल खूप ओतावं लागेल म्हणून मी बटाटा परत जाळी काढून टाकली, डायरेक्ट तळायला घेतला. छान कुरकुरीत बटाटा झालाय. अजून थोड्या फिकट रंगावर काढा, माझ्याकडनं काढता काढता जास्त झाला. आता उरलेला बटाटा असाच तळूया. सगळे जिन्नस तळून जाळीमध्ये काढले. आता तळायची मिरची, पण मिरची अशी सगळ्या तेलात नको टाकायला म्हणून मी काय केलं, तेच तेल चमचाभर घेतलं, कडल्यामध्ये घेतलंय, तापलं की त्यामध्ये घालूया मिरची आणि मिरची तळून घेऊ. मिरची अशी छान कुरकुरीत होईपर्यंत तळायची. मिरची अशी छान पांढरट होईपर्यंत तळलेली आहे. झाऱ्यामधनं निथळून काढू, तेलामधनं निथळून काढू, झाऱ्यामधनं म्हणतेय मी, आणि याच्यावर टाकू. बस मिरचीचं प्रमाण तुम्हाला पाहिजे तसं कमी जास्त करू शकता. आता सगळं तळून झालंय, फक्त याच्यामध्ये फ्लेवर्स ॲड करायचे आहेत. आता एक मिक्सिंग बोल घेतलाय, त्यामध्ये सगळा हा तळलेला माल काढायचा, त्यावर घालायची पिठी साखर. कोमट असताना पिठी साखर किंवा मीठ घातलं ना त्या पदार्थाला ते चांगलं चिकटून बसतं आणि चव सगळीकडनं एकसारखी लागते. चमचा भरून पिठी साखर घातली, चवीपुरतं मीठ घालूया. तुम्हाला पाहिजे तर मिरची पावडर घातली तरी चालेल. आणि याला टॉस करूया. हलकं कोमट आहे हे.
थोडंसं टेस्ट करून बघू शकता, साखर मिठाचं प्रमाण पाहिजे तसं वाढवू शकता. आणि आपला हा मस्त उपवासाला चालणारा कुरकुरीत खमंग असा साबुदाण्याचा चिवडा तयार झाला. हा चिवडा तुम्ही एकदा करून ठेवा, संपूर्ण गार होऊ द्या आणि मग हवाबंद बरणीमध्ये डब्यामध्ये भरून ठेवला तर महिनाभर टिकतो. पण जर तळणीसाठी चांगल्या क्वालिटीचं घरचं तेल वापरलं असेल तर मेणचट वास वगैरे येत नाही, पण एका महिन्यापेक्षा जास्त ठेवू नका. शक्य झालं तर पंधरा दिवसाच्या आत संपवून टाकायचा. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नवरात्राच्या उपवासाला किंवा कुठल्याही उपवासाला ही रेसिपी करू शकता. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.